सैफ अली खानवरचा हल्ला सगळीकडे चर्चेत असलेला विषय. सुरुवातीला सैफवर झालेला हल्ला हा बिष्णोई गँगकडून झाला का, हा हल्ला म्हणजे हत्येचा प्रयत्न होता का, असे अनेक प्रश्न पुढे आले. पोलिसांची पथकं तातडीनं रवाना झाली. गुरुवारी पहाटे झालेल्या या हल्ल्यानंतर सैफ अली खानला लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथं त्याच्यावर शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात आली. मग गुरुवारी संध्याकाळी सैफवर हल्ला करणाऱ्या व्यक्तीचा सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालेला फोटो व्हायरल झाला. त्याआधीच मुंबई पोलिसांनी त्याचं लोकेशन ट्रॅक केल्याचं सांगण्यात येत होतं. त्यानंतर शुक्रवारी सकाळी पोलिसांनी गिरगाव भागातून शाहिद नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतल्याची बातमी आली. पण सैफवर झालेला हल्ला नेमका कशासाठी होता, एक कोटींचा विषय, सैफच्या घरात असलेल्या व्यक्तींकडून मिळालेली मदत याची चर्चा व्हायला लागली. पण सैफवर हल्ला झाला तेव्हा नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. गुरुवारी रात्री दोनच्या सुमारास सैफच्या वांद्रे पश्चिमेतल्या घरात घुसून अज्ञात हल्लेखोरानं सैफवर हल्ला केला. यात सैफ आणि हल्लेखोराची झटापट झाली आणि त्यात सैफच्या मानेवर दहा सेंटीमीटर खोल जखम झाली, तर मणक्यामध्ये चाकू रुतून बसला होता. ही सगळी घटना घडल्यानंतर पहिला प्रश्न होता, हाय सिक्युरिटी असताना सुद्धा सैफच्या घरात कोणी शिरलंच कसं? तर या अज्ञात व्यक्तीनं शेजारच्या बंगल्याच्या मदतीनं आणि बिल्डिंगच्या मागच्या बाजूला असलेल्या तुटलेल्या जाळीचा फायदा घेऊन सैफच्या सद्गुरू शरण बिल्डिंगमध्ये प्रवेश केला. त्यानंतर जिन्यानं तो सैफच्या घरापर्यंत पोहोचला. याचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलंय. रात्री एक वाजून सदतीस मिनिटांनी तोंडाला रुमाल बांधून खांद्यावर एक बॅग घेऊन हा आरोपी जिना चढताना सीसीटीव्ही मध्ये दिसला. त्यानंतर सैफवर हल्ल्याची घटना घडली. त्यानंतर जिन्यातूनच तो खाली उतरला, कारण रात्री दोन वाजून तेहतीस मिनिटांनी तो सहाव्या मजल्यावरच्या सीसीटीव्ही मध्ये दिसला. सोबतच वांद्रे रेल्वे स्टेशनवरच्या सीसीटीव्ही मध्येही हा आरोपी दिसून आला. त्यामुळं त्याच्या भोवतीचा फास आवळला गेला होता. पण सैफच्या घरात नेमकं काय घडलं या प्रश्नाचं उत्तर मिळालं सैफचा मुलगा जहांगीर याची आया इलियामा फिलिप यांनी पोलीस चौकशीत दिलेल्या माहितीतून. फिलिप यांच्या म्हणण्यानुसार पंधरा जानेवारीला जहांगीरला झोपवल्यानंतर रात्री अकरा वाजता फिलिप आणि त्यांच्या सहकारी तिथेच झोपल्या. मध्यरात्री दोन वाजता जहांगीरच्या बेडरूममधून आवाज झाला. तेव्हा फिलिप उठून बसल्या, पण त्यांना आजूबाजूला कोणीच दिसलं नाही. पण बाथरूमची लाईट लागलेली दिसली आणि दरवाजा सुद्धा उघडा होता. फिलिप यांनी जेव्हा बाथरूममध्ये डोकावलं तेव्हा एक जण बाहेर आला आणि जिथं जहांगीर झोपला होता त्या दिशेनं जायला लागला. तेव्हा फिलिप मध्ये पडल्या. त्या व्यक्तीला अडवण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा या व्यक्तीनं आवाज न करण्याबद्दल फिलिप यांना बजावलं. त्याचवेळी जहांगीरची दुसरी आया जुनू जागी झाली, पण तिलाही हल्लेखोरानं आवाज न करण्याबद्दलच सांगितलं. मग हा आरोपी जहांगीरच्या दिशेनं गेला. तेव्हा फिलिप मध्ये पडल्या. तेव्हा त्यानं फिलिप यांच्यावर ब्लेडनं वार केले. त्याच्या हातात एक लाकडी दांडा होता, तर लांब हेक्सा ब्लेड सुद्धा होतं. जखमी झालेल्या फिलिप यांनी त्या हल्लेखोराला तुला नेमकं काय पाहिजे आहे, तुला किती पैसे हवे आहेत हे विचारलं. तेव्हा त्यानं उत्तर दिलं, एक कोटी रुपये. या सगळ्यात जो काही गोंधळ झाला त्यामुळं करीना सुद्धा जहांगीरच्या बेडरूममध्ये आल्याची माहिती मिळते.
सैफ सुद्धा धावत पळत आला. सैफनं त्याला तुला काय हवंय असं विचारलं तेव्हा त्यानं सैफच्या अंगावर धावून जात त्याच्यावरही काठी आणि चाकूनं हल्ला चढवला. सैफवर हल्ला केल्यानंतर तैमूरला सांभाळणारी आया गीता यांच्यावरही या हल्लेखोरानं हल्ला चढवला. मग त्यानंतर सगळेजण वरच्या खोलीमध्ये पळून गेले. खालचा दरवाजा लॉक करण्यात आला. या आवाजामुळे घरातले सगळे कर्मचारी एकत्र जमले. जेव्हा ते पुन्हा खाली आले तेव्हा मात्र हल्ला करणारा व्यक्ती खाली नव्हता, तर घरातून पळून गेला होता. त्यानंतर सैफला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि पोलिसांकडून या हल्लेखोराचा तपास सुरू झाला. सकाळी या हल्ल्याची बातमी जशी बाहेर आली तशी चर्चा सुरू झाली की हा आरोपी सैफच्या घरात घुसलाच कसा. सद्गुरू शरण या सोसायटीमध्ये सैफचा अकराव्या आणि बाराव्या मजल्यावर असा ड्युप्लेक्स फ्लॅट आहे. अकराव्या मजल्यावर तीन बेडरूम्स आहेत जिथं हे कुटुंब राहतं. तिथपर्यंत हा हल्लेखोर कसा पोचला, त्याला सैफच्या घराची बिल्डिंगची माहिती कशी काय मिळाली? त्यानंतर पोलीस तपासात पुढं आलं की सैफच्या बिल्डिंगमध्ये सैफच्या कुटुंबासाठी प्रायव्हेट लिफ्ट आहे, पण या हल्लेखोरानं फायर एक्झिटच्या जिन्याचा वापर करून सैफच्या घरापर्यंत पोहोचवण्यात यश मिळवलं हे सुद्धा स्पष्ट झालं. पण तरी सुद्धा एक प्रश्न राहिला, तो म्हणजे या आरोपीला घरात इतक्या सहज प्रवेश कसा मिळाला? माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार सैफच्या घरात जबरदस्तीनं प्रवेश झाल्याच्या कुठल्याही खुणा नव्हत्या. या आरोपीला सैफच्या घरात प्रवेश मिळाला होता, सोबतच तो वॉचमनच्या नजरेत आला नाही. बिल्डिंगमध्ये जे इतर सीसीटीव्ही होते त्यात सुद्धा कैद झाला नाही. तो अचानकपणे ज्या सीसीटीव्ही मध्ये दिसला तो सहाव्या मजल्यावर एका व्यक्तीनं लावला होता. हाय सिक्युरिटी असताना बिल्डिंगमध्ये शिरणं, सगळे सीसीटीव्ही चुकवत सैफच्या घरापर्यंत पोहोचणं आणि सैफच्या घरात जबरदस्ती न करता जाणं या गोष्टी या हल्लेखोरानं जमवल्या. यावरूनच या हल्लेखोराला सैफच्या घरातल्याच कोणी मदत केली होती का अशी शंका पोलिसांना आली. सैफच्या घरात सध्या फ्लोअर पॉलिशिंगचं काम सुरू आहे. या कामासाठी येणाऱ्या व्यक्तींना सैफच्या घराची आणि त्याच्या बिल्डिंगची माहिती होती, त्यामुळं त्यांच्यापैकी कोणी हल्लेखोराला ही माहिती पुरवली का, त्यांच्यापैकी कोणी या हल्लेखोराला ओळखतं का याची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी पॉलिशिंगचं काम करणाऱ्या व्यक्तींना ताब्यात घेतलं. पण त्यांच्या तपासातून अजून तरी काही ठोस माहिती पुढे आलेली नाही. साहजिकच आरोपीला सैफच्या घराची आणि बिल्डिंगची एवढी माहिती कशी काय होती याचं कोडं अजूनही सुटलेलं नाही. अशातच ताब्यात घेतलेल्या कार्पेंटरचं कुटुंबीय वांद्रे पोलीस स्टेशन जवळ आलं. आपल्या घरातल्या व्यक्तींचा यात काहीही संबंध नाही असं म्हणत त्यांनी चौकशी का सुरू आहे असा प्रश्नही विचारला. आदल्या दिवशी काम सुरू झालं आणि लगेचच ही हल्ल्याची घटना घडली असा दावा सुद्धा त्यांनी केला. गुरुवारी पोलिसांची जवळपास दहा ते पंधरा पथकं सैफवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराला शोधत होती. त्याचं लोकेशन जोगेश्वरी भागात असल्याची माहिती देण्यात येत होती. मग त्यानंतर शुक्रवारी सकाळी पोलिसांनी एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं, ज्याचं नाव शाहिद असल्याचं सांगण्यात येत आहे. आता वरिष्ठ पोलीस या शाहिदची चौकशी करतील. त्यानंतर सैफचं कुटुंबीय आणि त्याच्या घरातले कर्मचारी त्याची ओळख पटवतील आणि त्यानंतर शाहिदबद्दलची अधिकृत माहिती देण्यात येईल असं सांगितलं जात आहे. दरम्यान काही माध्यमांनी याच हल्लेखोरानं काही दिवसांपूर्वी शाहरुख खानच्या मन्नत बंगल्यात शिरण्याचाही प्रयत्न केला होता अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं दिली आहे. या प्रकरणात चौदा जानेवारीला पोलिसांनी शाहरुख खानच्या मन्नत बंगल्यात तपासणी सुद्धा केली होती. जर सैफ अली खान आणि शाहरुख खानच्या घरात घुसणारा व्यक्ती एकच असेल तर या प्रकरणातला गुंता आणखी वाढणार आहे. सुरुवातीला या प्रकरणात एकूण दोन ते तीन आरोपी आहेत असं सांगण्यात येत होतं, पण एकच हल्लेखोर खांद्यावर सॅक, रुमाल अशा अवतारात पळून जाताना दिसलाय. त्यामुळे या प्रकरणात नेमके किती आरोपी आहेत याबद्दलचं गूढ अजूनही कायम आहे. पण या हल्ल्यामागचा नेमका उद्देश चोरी होता की ब्लॅकमेलिंग? हल्लेखोरानं सैफच्या घराची रेकी केली होती का? या सगळ्यात त्याला घरातल्या कोणी मदत केली होती का? या प्रश्नांची उत्तरं मिळणं मात्र बाकी आहे.